धुळेतील फागणे येथील रुरल एज्युकेशन सोसायटीच्या बासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. तसेच मकर संक्रांत सणानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. Dhule तालुक्यातील फागणे येथील रुरल एज्युकेशन सोसायटीच्या बासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त मकर संक्रांतीचं औचित्य साधून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी विविध बहारदार कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी नृत्य, डान्स, कला, नाटिका या सादर करण्यात आल्या. त्याचबरोबर दरवर्षी जास्त रिपीट त्याचबरोबर दरवर्षी जास्त टक्क्यांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना गौरवान्वित करण्यात आलं. गोरगरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बापूसाहेब मधुकर देवराम पाटील हे अध्यक्षस्थानी होते. ध्वज पूजन, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी रुरल एज्युकेशन सोसायटीचे संस्थेचे चेअरमन तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बापूसाहेब मधुकर पाटील, संस्थेचे खजिनदार बापूसाहेब निखिल सिंघवी, संस्थेचे सभासद रिखबचंदजी लोढा, संस्थेचे ओ एस बाबूसाहेब मगन पाटील, पालक संघाचे अध्यक्ष Pundalik Patil, C S Bapna high school व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डी एम पाटील, रुक्मिणी देवी प्राथमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका आर जे महाजन, मुख्याध्यापिका व्ही आर पाटील मॅडम, दोन्ही विद्यालयाचे पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. रुरल एज्युकेशन सोसायटीची स्थापना ही चौदा जानेवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी झाली. चौदा जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये मकर संक्रांत हा एक पवित्र सण मानला जातो. याच दिवशी या रुरल एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली. तर संस्थेची पहिली शाळा न्यू इंग्लिश स्कूल या नावाने गावाच्या चावडीवर दिनांक चौदा जानेवारी एकोणीसशे चौसष्टमध्ये सुरू करण्यात आली. यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये शाळेचे सी एस बापना हायस्कूल असे नामकरण करण्यात आले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली संस्थेचे प्राथमिक विभागाचा बालवाडीचा पहिला वर्ग सुरू करण्यात आला. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये श्रीमती रुक्मिणीदेवी मंडलिक प्राथमिक विद्यामंदिर सुरू करण्यात आले. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये संस्थेच्या सी एस बापना कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्यात आले. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सरस्वती कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अर्थात मुलींची स्वतंत्र शाळा सुरू करण्यात आली. त्याचबरोबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सी एस बापना व्यवसाय अभ्यासक्रम महाविद्यालय संस्थेने सुरू केले. या संस्थेअंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांमधील इयत्ता दहावी बारावी वर्गाचा निकाल देखील दरवर्षी सर्वोत्कृष्ट लागत असतो, ज्यात नव्वद टक्क्यांपेक्षा निकाल लागतो. विशेष म्हणजे बारावी विज्ञान शाखेचा निकाल हा दरवर्षी शंभर टक्के लागत असतो. संस्थेच्या अंतर्गत सर्व शाखांमध्ये पहिली ते बारावीपर्यंत विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या टिकून असून विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी संस्थेचे चेअरमन बापूसाहेब मधुकर पाटील यांनी या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाचा वसा पुढे चालवित असून त्या दृष्टीने सदर संस्थेचे कार्य चालू आहे. संस्थेच्या बासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नाटिका, कलाप्रकार, नृत्य सादर करण्यात आले. असंख्य विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आलेल्या मान्यवरांच्या वतीने रोख स्वरूपात बक्षीस देखील देण्यात आले. यावेळेस पालक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोजी रुरल एज्युकेशन सोसायटी फागणे हिचा बासष्टवा वर्धापन दिवस आज आम्ही साजरा करत आहोत. या साजऱ्यामध्ये जे दिवंगत सभासद व संचालक मंडळ होतं, त्यांना फुलहार अर्पण करून, त्यांची पूजन करून व संस्थेचा मानवंदनाचा झेंडा फडकवून आज आम्ही कार्यक्रम बासष्टवा वर्धापन दिवस आज साजरा करत आहोत. या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम व बक्षीस समारंभ पण घेतो आम्ही. पहिला व दुसरा विद्यार्थी आलेला ट्रॉफी दरवर्षी देतो आणि गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना संस्थेकडनं मोफत ड्रेस वाटप केला जातो. एवढं आम्ही दरवर्षी या संस्थेच्या वर्धापना दिनाला कार्यक्रम हा नेहमी असाच साजरा करत राहतो आणि सांस्कृतिक व सर्व कार्यक्रम असेच घेत राहतो.